सोलापूर येथील सामाजिक कार्यकर्त्या, शिवसेनेच्या शहर उपप्रमुख अनिताताई गवळी यांना कोल्हापूर येथील राज्यस्तरीय राष्ट्रमाता जिजाऊ समाजसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी व छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन साहित्य संमेलन 24वे वर्धापन दिनानिमित्त या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या पुरस्कार वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर विद्यापीठाचे शिवाजी शिंदे सर, सहाय्यक सचिव मान्य गोपाल शर्मा सर, ज्येष्ठ हिंदी साहित्यिक डॉक्टर श्रीकांत पाटील, प्रसिद्ध कादंबरीकार अशोक मोहिते यांच्यासह इतर पाहुण्यांच्या हस्ते कोल्हापूर येथे साहित्य संमेलनामध्ये या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन कवी सरकार उर्फ विलासराव पाटील यांनी केलं होतं. अनिता गवळी यांनी आतापर्यंत केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. अनिताताई गवळी यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.